Hi friends, SB Marathi Vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. मी लई दिवस झालं video केला नव्हता, त्यामुळं कामासाठी वेळ मिळाला नाही video करायला. तरी आज सुट्टी होती म्हणून आज video करत आहे. बघा, श्रद्धाला पण काम मिळालं आहे. ती पण आत्ता कामावर आत्ता आली, 6 वाजले आता. तरी तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. तर आम्हाला एवढं काय आता माहीत नाही आहे एवढं कसं video करायचं ते आणि परत एडिटिंग वगैरे कसं करायचं ते आम्हाला माहीत नाही. आत्ता मी म्हणजे यूट्यूबवर आम्हाला एवढं काय जास्त माहीत नाही आणि मला जास्त एवढं काय जास्त असं बोलता वगैरे काय येत नाही. तरी तुम्हाला सपोर्ट करा आणि लाईक करा. तरी तरी तुम्ही सपोर्ट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग आणि काय बोलत असते श्रद्धा? आणि काय बोलत असते? ही नुसतं हसताच बघा मित्रांनो. काय हिला काय तरी बोलत नुसतं हसायला चालू करते बघा. आणि काय बोलत असते बोल तर.
मला काय बोलायचं नाही ग.
हा,
मला काय बोलायचं नाही ग.
बोलायचं नाही मग कामावर कस्टमर्सने कसं बोलतो मग तिथं?
कस्टमर, तुम्ही काय कस्टमर असता का?
कस्टमर ते काय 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 असेल तुमच्या कस्टमर काय काय ह्याच्यामध्ये कामावर ते तर सांग.
सगळं मिळते.
सगळं म्हणजे काय काय?
हे मार्ट आहे, मार्टमध्ये सगळंच मिळणार.
मार्टमध्ये नेमकं काय काय मिळते सांग तर.
काय म्हणजे सगळं पूर्ण धान्य मिळते, ग्रोसरी मिळते, परत GM सामान वगैरे मिळते, ॲप्रन्स वगैरे, किट्स सगळं आहे.
आणि होय, कपडे वगैरे पण आहेत ना तिथं लहान पोरांचे?
सगळं आहे.
तर नवीन झाले ना कुठं पत्ता सांग बघा तू.
विशाल मेगा मार्ट.
इचलकरंजीचे.
विशाल मेगा मार्ट फॉर्च्यून.
का
फॉर्च्यूनच्या खाली विशाल मेगा मार्ट, इचलकरंजी.
इचलकरंजीमध्ये नेमकं कुठं सांग सांग.
सांगली नाक्यापासून अलीकडं आहे. फॉर्च्यूनच्या खाली इचलकरंजीमध्ये विशाल मार्ट आहे.
तिथं तू जॉबला आहेस.
जॉबला आहे.
तरी इथून पण या विशाल मेगा मार्टमध्ये या, तर सगळं आहे. पोरांचे कपडे वगैरे सगळे मिळतात, सगळं मिळतात ना. आणि
99ला टी शर्ट आहेत. हे टी शर्ट 99ला आहेत.
ऑफर वगैरे काय?
ऑफर आहेत. 1 किलो 1 किलो चहा पावडरवर 8 किलो शुगर फ्री आहे.
मोठ्यानं बोल. 1 किलो
चहा पावडरवर 8 किलो शुगर फ्री आहे.
आणि
अशा भरपूर ऑफर्स आहेत.
बर
799ला दोन जीन्स आहेत.
बर.
799ला.
दोन जीन्स आहेत.
नवीन चालू झालं ना? किती कधी चालू झाली ते सांग मित्रांना पण सांग सगळ्यांना. इचलकरंजीमध्ये ज्याचे आहेत त्यांना पण सगळ्यांना माहीत आहे सोडा, सगळेजण आलेले आहेत तिथे. तर आणि कोणाला जास्त माहीत नाही तरी येतील. सांग बघूया.
काय?
म्हणजे नेमकं काय काय मिळतं इथं?
सांगितलं ना, सगळं मिळते.
लहान पोरांसाठी काय काय?
लहान मुलांना बाबा सूट वगैरे आहेत, ॲप्रन्स आहेत.
बर.
किड्स सगळं पूर्ण किड्सच्या म्हणजे शर्ट, चड्डी वगैरे, pant, jeans, shirt, T shirt आहेत. 99चे आहेत, 199, 299पासून स्टार्ट आहेत. आणि टॉप वगैरे आहेत, क्रॉप टॉप आहेत, जीन्स आहेत लेडीज. 99चे T shirt, regular T shirt 99ला आहेत.
बर, झालं एवढंच आहे.
<laughs>
मित्रांनो,
कस्टमरला सांगितल्यासारखं तुम्ही विचारायला.
मी यूट्यूबवर बघालोय, मी video यूट्यूबवर बघालोय, video YouTube करायला चालू केलं आहे. तर मित्रांनो बघा, यूट्यूबवर मी नवीन हे YouTube चालू केलं आहे. जास्त असं तुम्ही सपोर्ट करा मला सुद्धा. म्हणजे मला एवढं जास्त काय माहीत नाही आहे, म्हणजे असं बोलाय वगैरे जास्त एवढं येत नाही. तुम्हाला अगोदरचे video पण तुम्ही बघा की तिथं मी त्या व्हिडिओमध्ये लिहिलेलं आहे. म्हणजे जास्त तिथं मला रिस्पॉन्स एवढं म्हणजे रिस्पॉन्स म्हणजे असं काय मेसेज वगैरे असं मेसेज म्हणतात ना त्याला, का कमेंट वगैरे मला काय आलेच नाही त्यामध्ये.
कमेंट वगैरे.
तरी हे ह्या व्हिडिओवर तुम्ही जरासं मला कमेंट करा प्लीज, कमेंट करा.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
हां, आणि आम्ही इथून पुढे तुम्हाला आणि परत video देतील, video करेल, video करेल म्हणतात ना,
Video, हां, video करणार.
पाठवेल. <laughs> म्हणजे एवढं जास्त काय माहीत नाही, आम्ही नवीनच आहे, म्हणजे मला जरा प्रॉब्लेम आहे बोलायला. तरी तुम्ही सपोर्ट करा, तरी सपोर्ट करा, लाईकला चॅनल करा, सबस्क्राईब करा,
चॅनलला लाईक करा.
लाईक करा. बाय मित्रांनो.
बाय.